दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो हो मी लपून ठेवत नाही काय मलाही माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही हो सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पिरून स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं आहे काळजी मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघता सरकार नाही होईल ना ते केले शब्द इतके खाटाटोपाल ते येणार कुणीतरी येतीलच आम्ही बी येणार हो पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबई सुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबई सुद्धा होऊ शकतं सामूहिक सुद्धा फायनली आमचं आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी आंतरवालीतच येणार आहेत हे सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळ्यात कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठ कोणी नाही यायचं कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशी मी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरण कोषण अंतरवालीला लावले आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा लय आग्रह मुंबई एखादीच मुंबई सुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांग त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेन असतात रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खर तर की आपण म्हणालो की जर का आम्ही उभा केले असते तर सुपडा साफ झाला असतो मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बारशी माडा आणि करमाळा ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू आता ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्याला ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी माय बाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा तु। ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतो म्हणून मी याचं काम करायचं मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोणी पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असताना चोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो